नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 22 सप्टेंबर 2025 आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. कालच मी म्हटलं होतं ना, राज्यात म्हणजे 24 तारखेपर्यंत, 22, 23, 24 तारखेपर्यंत मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात काही काही भागामध्ये काय होणार आहे, जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून मी कालच म्हटलं होतं. तर तसा पाऊस सुरू झालेला आहे, पण हे पाऊस आणखीन कधीपर्यंत राहणार आहे असे शेतकऱ्यांचे फोन येत आहेत, म्हणून हा परत एक तातडीचा अंदाज शेतकऱ्यांना दिला. तर राज्यात आणखीन 22 सप्टेंबर, 23 आणि 24 दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे. दिवसा ऊन पडल, काही काही ठिकाणी दुपारनंतर, कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडल आणि रात्रीच्याला परत पावसाचं वातावरण तयार होईल. ठिकठिकाणी पाऊस पडेल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. त्याच्यानंतर 25 आणि 26 दरम्यान राज्यात 2 दिवस वातावरण कोरडं राहील, म्हणजे चांगलं ऊन तापन, म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये 27 सप्टेंबर, 28, 29, 30च्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ह्यामध्ये 27 ते 30 दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला, नदीच्या तीरावर, नदीच्या काठावर बांधू नका. त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा, कारण ह्या पावसामध्ये म्हणजे जे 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 धरणं आहेत त्या धरण क्षेत्रामध्ये, त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचा देखील पाणी सोडावं लागणार आहे. म्हणजे धरणात पाणी सोडल्याच्या नंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गावात पाणी शिरू शकतं, म्हणून ही तुम्ही अगोदरच काळजी घ्यावी. खूप दिवसापासून 27 तारखेला पाऊस येणार आहे म्हणून ही सांगत आहे, पण शेतकऱ्याचे परत असे फोन आलेत की हे पाऊस आता आमचं सोयाबीन करण्यासाठी कधी उघडणार आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात 30 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर काय होईल, 30, 1, 2 तारखेला धुई येईल, त्याच्यानंतर पाऊस देखील कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं वेळ भेटेल तसं दुपारपर्यंत तुमचं सोयाबीन कापायचं, कापल्याच्या नंतर तितकं वाळल्याच्या नंतर ढिगल मारायचे आणि लगेच झाकून ठेवायचं. असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल आणि